आपण पाहतोय की कात्रज वडवा रोडवरती जे पाण्याचा गंभीर प्रश्न उपस्थित झालेला आहे, त्या संदर्भात आपण इथे महानगरपालिकेचे नवीन महम्मदवाडीसाठी जे नवीन काम चालू आहे, नवीन लाईनचं काम चालू आहे, त्या संदर्भात आपण माहिती घेऊया. काय काय आता जे तुम्ही नवीन लाईन जोडताय हे कुठल्या भागासाठी जोडताय?
हे ॲक्च्युली आपल्या वडगाव वंडर सिटी तिथे एक पंपिंग स्टेशन चाललं आहे. त्या पंपिंग स्टेशनपासून ज्या दोन लाईन जातात त्यातली एक लाईन आपली मोहम्मदवाडीकडे जाते, ती आत्ता इथली आहे ती आठशे एम एमची, आणि दुसरी लाईन ते ह्याला गेली स्टील यार्डला, steel yard in the sense अप्परच्या बाजूला, ती बहुतांशी झालेली आहे ती आमची लाईन. आता ह्या लाईनमध्ये आम्हाला हार्डली अडीचशे तीनशे मीटरचं काम राहिलेलं आहे, म्हणजे ह्या लोकेशनला अडीचशे मीटरचं काम राहिलं, पुढं घर आहे तिथली तो भाग वगैरे धरून, आणि त्याच्या पुढे एक फॉरेस्टची एक जागा आहे तिथे एक शंभर एक मीटरचं काम राहिलेलं आहे.
परंतु आता या ठिकाणी कात्रज विकास आघाडीचे रमेश बाबर हे या ठिकाणी तुमचं काम थांबवण्यासाठी आले, पण यांची जी मागणी आहे ती पूर्ण होईल का?
पा- मागणी पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू निश्चित, अगदी आम्ही प्रायोरिटीने त्याच्यावर विचार करतो.
परंतु काय झालं की आता कात्रजला व्यवस्थित पाणी पुरवठा होत नाही. आता जसं तुम्ही माहिती सांगितली त्याप्रमाणे पाणी पुरवठा व्यवस्थित होईल का पूर्ण भविष्यामध्ये?
निश्चित होईल, निश्चित होईल, फक्त कालावधी लागेल पण निश्चित होईल.
आपण पाहिलं की महानगरपालिकेच्या अधिकारी कात्रजला पाणी पुरवठा आम्ही करू, निश्चितच भविष्यात व्यवस्थित पाणी पुरवठा होईल असं त्यांनी माहिती दिली. आपण कात्रज विकास आघाडीचे रमेश बाबर यांच्याकडून माहिती घेऊया आणखी त्यांनी कशा प्रकारे का ही मुंबईवाडीला जाणारी पाणी पाण्याची लाईन का अडवली आहे?
आमच्या या कात्रज भागामध्ये जे काय आता एवढ्या आठवडाभरात जे काय क्लोजर, अघोषित क्लोजर हा पूर्वीपासून तीन महिने आम्हाला अघोषित क्लोजर होता. आता सगळ्या पुणे शहरासाठी ज्यावेळेस क्लोजर डिक्लेअर झाला आणि त्यानंतर जे काय आवाज उठवला त्यानंतर हा क्लोजर रद्द झाला. म्हणजे आजपर्यंत आम्हाला जी काय दुय्यम वागणूक दिली जाते,
म्हणजे आवाज उठवायचा काम थांबलं जातं.
हो, आवाज उठवल्याशिवाय कात्रजला प्रत्येक वेळेस न्याय दिला जात नाही. म्हणजे आम्ही आंदोलन उपोषणं करायची, मग महानगरपालिका जागे होणार, तिथनं पुढं विषय ते आमच्या प्रश्नाकडे लक्ष देणार. मग ह्यावेळेस आंदोलन जे आम्ही करायचा विषय जो तो टाळून महानगरपालिकेला जिथं विषय अडचण होऊ शकते, म्हणजे आम्ही आमच्या जागा द्यायच्या, आमच्या जागेमध्ये यांच्या टाक्या उभ्या करायच्या. आमच्या कात्रज भागामध्ये ज्या आता टाक्या पाण्याच्या आहेत, जिथं एकशे वीस एम एल डी पाणी साठवणूक केली जाते, त्या एकाही टाक्याच्या जागेच्या मालकांनी पाण्या म्हणजे मोबदला घेतला नाही. ह्या जागा फुकटमध्ये या महानगरपालिकेला दिलेल्या आहेत. आणि तर आज जर का एकशे वीस एम एल डी पाणी साठा जर आमच्या वाट्याचा असेल, मग हे पाणी जाते कुठं नक्की? म्हणजे हे पाणी कुठल्या बिल्डरला जाते, टँकरवाल्यांना जाते का ह्या भागामध्ये बिस्लरीचे जे मोठा गोडाऊनांचा फोपावलेला बाजार आहे त्यांना हे पाणी जाते?
प्रश्न माझा एक प्रश्न माझा साहेबांसाठी, साहेब, ह्या भागामध्ये जे अनधिकृत बांधकाम आहे किंवा वॉशिंग सेंटर आहे, त्यांच्यावर तुम्ही कारवाई का करत नाही?
म्हणजे
त्यांच्यावर कारवाईचं आम्ही हे करतो, नियोजन करतो.
त्यांना काय होतं की पाणी आता यांचं जसं म्हणणं आहे कात्रज विकास आघाडीतर्फे की पाण्याचा गैरवापर होतोय, मग हा होणारा गैरवापर तुम्ही का थांबवत नाही? एवढी वर्ष का कारवाई झाली नाही?
नाही, आता आम्ही त्याचा शोध घेऊन त्याच्यावरती कारवाई करतो. जे जे हे आहेत ना इलिगल यूज होते पाण्याचा, त्याच्यावर आम्ही कारवाई करतो.
आता यापुढे तुम्ही काम तुम्ही जे काम अडवलेलं आहे, पुढे तुमची भूमिका काय?
आमचा जोपर्यंत पाण्याचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत ही मोठी म्हणजे आठशे पन्नासची लाईन आहे आणि तोपर्यंत ही पाण्याची लाईन आम्ही इथनं पुढं जा हलून बी देणार नाही. वेळ पडली तर आम्ही बाकीच्या कामांमध्ये म्हणजे आता जिथं जिथं महानगरपालिकेला कुठनं तरी वर्ण दट्ट्या असतो, हे वागतात कुठं, वर्ण दट्ट्या आल्यावरच वागतात. आत्ता बी वर्ण दट्ट्या येईल कुठनं तरी तेव्हा हे काम करतील. पण जोपर्यंत आमचा प्रश्न सुटत नाही, यांना किती कुणी दबाव आणला वरच्यांनी, आम्हाला काय फरक पडत नाही. आमचा प्रश्न महत्त्वाचा आहे. आमचा प्रश्न सुटल्याशिवाय आणि सोडवल्याशिवाय, यांनी प्रश्न सोडवल्यानंतरच आम्ही ही भूमिका सहकार्याची घेऊ, तोपर्यंत आम्ही सहकार्य करणार नाही. आमची भूमिका विकास कामांना अडथळा नसून आमचा प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला जी पद्धत योग्य वाटेल, आम्ही पहिली लोकशाही बी मार्ग अवलंबवला, पण लोकशाहीला कुठं दाद मिळत नाही आहे हे दिसतंय. मग कुठंतरी आडवा जिरवा, महाराष्ट्राची आपली प्रचलित म्हण आहे आडवा जिरवा, मग आता अडवायचं आणि जिरवायचं काय ते आपण ठरवायचं. पाणी आडवा आणि पाणी जिरवा आपली स्कीमच आहे, त्या पद्धतीने आम्ही काम करतोय. म्हणून कात्रज विकास आघाडीच्या माध्यमातून साहेबांना आता जे काय आम्ही आग्रहाची भूमिका केलेली आहे, जी काय अपेक्षा केली की आमच्या वाटेचंच आम्हाला द्या, दुसऱ्यांचं काय आम्हाला नको आहे, पण आमचं आम्हाला वेळेत पूर्ण पाणी द्या आणि वेळेतच सगळा विषय घ्या.
तुमचं असं म्हणणं आहे की कात्रजच्या वाट्याचं पाणी मोहम्मदवाडीला घेऊन घेतलं जातं,
नाही, मोहम्मदवाडीची सेपरेटच लाईन आहे, सेपरेट लाईन आहे, पण आज जर ती लांबली तर ती पुढं किती वर्ष लांबल ती त्यांना त्याचा उद्या दुष्परिणाम उद्याच्याला मोहम्मदवाडीवाल्यांना त्या उंडरी असेल, पिसुळी असेल त्या भागाला मिळणं भोगायला लागणार आहे. म्हणजे राज्यकर्त्यांनी लक्ष इकडं बी दिलं पाहिजे. नुसत्या व्हिजिट करून रस्त्यावरती आणि मोठ्या मोठ्या घोषणा करून उपयोग नाही आहे. यायचं पुलाच्या बाबतीत बी मोठ्या घोषणा झाल्यात, मोठे मोठे नेते आलेत, त्यांनी घोषणा केल्यात, पण ते हवेतच विरल्यात. कात्रजला दुय्यम वागणूक ही काल बी होती, आज बी आहे, उद्याचं काय ते उद्या बघू.
मग कात्रजचं पाणी कुठं जातंय नक्की हे त्याच्यावर तुमचा काय आरोप आहे का?
आहे ना, मोठ्या मोठ्या बिल्डर लोकांना ज्यांच्या मोठ्या स्कीम चालू आहेत त्यांना जाते. जिथं मोठ्या मोठ्या कारखान्यांना म्हणजे बिस्लरीच्या इथं मोठे कारखाने गोडाऊन घेऊन इथं पाण्याच्या बाटल्या भरल्या जातात, ह्यांनी रेड कराव्यात, ह्यांना गावल ना, आणि गावल्यानंतर यांनी गुन्हे दाखल करावं, त्यांची नावं पुढं आणावीत, आणि नाही त्यांना जमलं तर आम्हाला सांगावं, आम्ही दाखवतो. म्हणजे जे आहे त्याच्यावरती मी बोलतोय, जी गोष्ट कात्रज भागामध्ये चालती तीच गोष्ट मी त्याच्यावरती बोलतोय ना, आमचा आक्षेप आहे त्याच्यावरती. साहेबांनी आता सांगितल्याप्रमाणे साहेब नक्कीच वरिष्ठांना सांगतील, कल्पना देतील, त्याच्यावर मीटिंग होईल. त्या मीटिंगला आम्हाला बोलावलं तर म्हणायचं की हा बुवा कात्रजचा प्रश्न सुटेल, आम्हाला बोलावलं नाही तर आमची भूमिका हीच आहे.
आपण पाहिलं की अशा प्रकारे कात्रजमध्ये या ठिकाणी पाण्याची लाईन जे आहे ते मोहम्मदवाडी जाणारे ते थांबवले आहे. मी सागर गवळी, maharashtranewsmarathi, पुणे.